क्रांतीसूर्य महाराणा प्रताप यांच्या चारशे पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्ताने कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांनी कॅनॉट गार्डन येथे असलेल्या महाराणा प्रताप यांच्या अश्वारूढ पुतळ्यास अभिवादन केलंय.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांचा पुतळा अनेक वर्षापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये उभा राहावा अशा समाजातील सर्व बांधवांची इच्छा होती आणि आम्हाला सांगायला आनंद होतोय की देशाचे मंत्री आदरणीय राजनाथ सिंगजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये आज म्हणजे इकडे या शूर महाराणा प्रताप यांचा पुतळ्याचं अनावरण झालं आणि आज त्याचा एक आनंद उत्सव त्यांच्या जयंतीनिमित्त इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये साजरा होतोय. मी सर्व समाज बांधवांना महाराणा प्रताप जयंतीच्या निमित्त सर्व छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि असाच आनंदात आणि उत्साहात हा सण आपण साजरा करावा.